लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळणार नाही, मोठी अपडेट आली समोर. लाडकी बहीण योजना पुन्हा एकदा चर्चेत आहे. लाडक्या बहिणींना जानेवारीचा पंधराशे रुपयाचा हप्ता सव्वीस जानेवारीनंतर दिला जाणार असला तरी एकवीसशे रुपयांचा हप्ता मिळण्याची शक्यता कमी असल्याची चर्चा आहे. कारण महिला व बाल विकास विभागाकडून राज्य सरकारकडे असं प्रस्तावच गेलं नसल्याची माहिती समोर येत आहे. याबाबत मंत्री आदित्य तटकरे यांनी दुजोरा दिला आहे. त्यामुळे निवडणुकीआधी महायुतीने केलेल्या घोषणेप्रमाणे एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार याकडे याकडे सर्वांचे लक्ष आहे. काही दिवसापूर्वी जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी या संदर्भात एक महत्त्वाचं विधान केले होते. मार्च महिन्यानंतरच लाडक्या बहिणीचा हप्ता पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये होणार असल्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळतील असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटलं होतं. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थसंकल्पात यावर विचार केला जाईल असे सांगितले. त्यामुळे मार्च महिन्यातील अर्थसंकल्पात योजनेत सुधारणा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळणार का नाही हे स्पष्ट होणार आहे.